हॅलो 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 हा साहेब बोला की कोण बोलतो हा साहेब आपलं ते डोंगरे पाटलांना फोन केला तुम्ही पाटील लावतो का तुम्ही निजामी पाटील हॅलो अहो ते मीटिंग मध्ये बोला ना काय काम होत का त्याचा ऍड्रेस पाहिजे आम्हाला हां त्याचा ऍड्रेस पाहिजे काय काम होत नाही नाही काम होत ऍड्रेस पाहिजे त्याला बोलाय सर का कुठलं गाव हो गाव कुठलं सोलापूरचे ऍड्रेस पत्ता असेल ना आहे ना सर कहो मला पाठवा पुनेतु ना ऍड्रेस कहो सर की आपण कुठून बोलतो मी पुण्यातून बोलतो पुण्यातून कुठून सर पुण्यातून भोसरीतून भोसरी माझा ऍड्रेस पाठवतो मी हा सर पाठव ना काय काम असलं सांगा बोलतो त्यांना काम काहीच नाही मला त्याला उचलायचं मला उचलायच हो काय झालं सर गीत नका बोलू मित्रा हा सर नाही मी सर नाही हा बोले, बोले ना, बोला त्याचा ऍड्रेस पाठव मला सांगू नका सांगू सांगा ना सर काय बरं बरं मी काय म्हणतो आता फोनवर फोनवर कधी सापडणार नाही का अहो ते सापडा दररोज सापड की त्यांचं काय दाखवा संपलं विषय मग बोलून दाखवू सापडा नाही तर काय भाषे असली अशी भाषे तुम्ही वापरता आम्ही आम्ही बोलणारे माणसं नाहीये हा आम्ही करून दाखवणार आहे करून दाखवणार काय हा ठीक आहे हा काय काय नेमकं काय करून दाखणार सर दाखवू ना मग काय नेमकं सर टाकून नंतर जेव्हा दाखवायचं तेव्हा आता काय बोलला भाषा करणार का तुम्ही धनंजय मुंडे साहेब काय बोलला काय बोलला धनंजय मुंडे साहेब मुंडे महाराज तुम्हाला संतोष देश नाव ऐकलं का कधी ऐकलं ना तुम्ही मयडोंगरे पटलांचा मर्डर करणार आहे का तुम्ही करणार आह संतोषांना देश माझा का साहेबांना नाही ना तुमा साहेबांनी सांगितलंय का ओळखीत आहोत आहे तू ओळख ओळखत ना कोण कोणतो तू नाही तुम्ही म्हणाल मैर डोंगराचा मर्डर करणार आहे मी काय म्हणतो मारायला मी काय म्हणतो एक काम कर एक काम करतो माझ्या चिल्दर आता मैर डोंगरांना पण तसं करणार आहे मोसलोन नेऊन मारणार आहे तू फक्त बोलू शकतो कोण तू तू तुझा मित्र तुम्ही काय करू शकता आम्ही काही करू शकतो काय हे तरी नेमकं काय करू शकता तुम्ही म्हणजे तुमच्या एवढ्या धमक्या आहो महाराष्ट्रात आम्ही राहतो का बिहारमध्ये राहतोय आम्ही नाही आम्ही ओडिशात राहतो हां चालतंय तुम्ही काय मर्डर करणार ना मै डोंगरे पाटलांचा संतोष देशमुखाल सारखा कबूल तुला बोल बस मग अजून काय करतो आता नाही ना तुम्ही काय करणार सांगा आणखी सारा ठीक आहे बाबा तू एक काम करणार तर मंडळी ही होती ॲडिओ क्लिप जी धनंजय मुंडे यांचा कार्यकर्ता होता आणि त्यांनी थेट धमकी संतोष देशमुखसारखं तुझं आम्ही करू असं खळबळजनक ही क्लिप सध्या व्हायरल होत आहे लोकसंग्रह या क्लिपची कुठलीही पुष्टी करत नाही परंतु आत्ता ही जी क्लिप व्हायरल होत आहे याच्यामागे धनंजय मुंडे यांचे कार्यकर्ते सुधारल्याचं दिसत नाहीत असा जनतेला प्रश्न पडला आहे तर मंडळी ही एक संताजनक क्लिप आहे या क्लिपमध्ये संतोष देशमुख यांचं पुन्हा उदाहरण आपल्याला पाहायला मिळालं आहे अतिशय लाजरवानी घटना आणि हात तरुण थेट मी पुण्यामध्ये राहतो तुला काय खर्च करून घे धनंजय मुंडे हा तुझ्या आईचा एक्स एक्स असं बोलून एका कार्यकर्त्याला दम दिला आहे तर म्हणजे तुमच्यावरती काय प्रतिक्रिया कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह हे यूट्यूब चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा